शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अक्षय स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनल Akshay Tech मराठीमध्ये. तर मित्रांनो, कालपासून भरपूर शेतकऱ्यांना पीक विमा जमा झाल्याचे मॅसेज आले आहेत. भरपूर शेतकऱ्यांचा काल पीक विमा जमा झाला. काही शेतकऱ्यांचा पीक विमा कॅल्क्युलेट झाला असेल तर तो 1-2 दिवसामध्ये जमा होणार आहे. मित्रांनो, याचे स्टेटस कसे चेक करायचे, आपला पीक विमा मंजूर झालेला आहे किंवा क्लेम कॅल्क्युलेट झालेला आहे किंवा आपला पीक विमा आपल्याला आपल्या खात्यामध्ये कधी जमा होणार आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि मी सांगितलेल्या स्टेप बाय स्टेप फॉलो करा. चला तर मित्रांनो, जरा वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलचे क्रोम ब्राउझर ओपन करून या ठिकाणी PMFBY हे सर्च करायचे आहे. हे सर्च केल्यानंतर तुम्हाला जी पहिली वेबसाईट येईल या वेबसाईटवर या ठिकाणी क्लिक करायचे आहे. या वेबसाईटवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी फार्मर कॉर्नर या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. फार्मर कॉर्नरवर क्लिक केल्यानंतर लॉग इन फॉर फार्मर हे ऑप्शन सिलेक्ट करून यामध्ये तुम्हाला तुमचा मोबाईल क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. मोबाईल क्रमांक तुम्हाला पीक विमा काढता वेळेस जो मोबाईल दिलेला आहे, नंबर दिलेला आहे, तो तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला खाली हा कॅप्चा जसाच्या तसा टाकायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर तुम्हाला रिक्वेस्ट फॉर OTP या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुमच्या नंबरवर एक OTP जाईल, तो OTP तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. OTP टाकल्यानंतर तुम्हाला सबमिट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. सबमिट ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर जी काही तुमची पॉलिसी आहे ही पॉलिसी या ठिकाणी ओपन होईल. या ठिकाणी तुमची सर्व माहिती येईल. त्यानंतर तुम्हाला प्रिव्हियस पॉलिसी डिटेल या ठिकाणी दिसेल. या ठिकाणी तुम्हाला तुमचे वर्ष या ठिकाणी सिलेक्ट करायचे आहे. ज्या वर्षाचा पीक विमा तुम्हाला बघायचा आहे ते वर्ष तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर सीझन सिलेक्ट करायचे आहे, खरीप आहे, रब्बी आहे ते. नंतर त्या ठिकाणी तुम्ही पॉलिसी बघू शकता. या ठिकाणी तुम्हाला टोटल क्लेम पेड या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. जर तुमची अमाऊंट या ठिकाणी 0 असेल तर तुमचा पीक विमा तुम्हाला जमा झालेला नाही. तो तुम्ही खाली स्क्रोल डाऊन करून यामध्ये तुमचे जे पीक आहे त्या पिकामध्ये जाऊन तुम्हाला ते बघायचे आहे आणि तुम्हाला बघायचे आहे क्लेम कॅल्क्युलेट झालेला आहे का एल्ड बेसमध्ये आहे, ती सर्व माहिती तुम्हाला या ठिकाणी बघायची आहे. तुम्ही या ठिकाणी सर्व वर्षाचे तुम्ही पीक विम्याचे स्टेटस या ठिकाणी चेक करू शकता. तुम्हाला कोणता पीक विमा आला, कोणता येणार आहे, तुमचा पीक विमा जमा झालेला आहे किंवा नाही, ही सर्व माहिती तुम्हाला या ठिकाणी बघता येणार आहे. तुम्हाला कोणत्या सीझनमधला पीक विमा या ठिकाणी भेटलेला आहे, भेटणार आहे, ही माहिती तुम्हाला या ठिकाणी बघता येणार आहे. त्यामुळे मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही जाऊन पॉलिसी नंबर या ठिकाणी व्ह्यूवर क्लिक करून तुम्ही या ठिकाणी तुमचे स्टेटस बघू शकता. मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला